वरती चालू ना.
डोकं लावायचं संती नारळाला वज उतरलं म्हणलं का मग उतरलं म्हणा नारळ.
डोक्याला हात लावा, दोघं डोकं लावा. घोड्या बसलाय स्वरू.
घ्यायचा तुला घोडा?
टिगड टिगड गड घड्यावर बसलेला आडोबा. अरे आगे आगे पप्पी घे बाबू.
पप्पी घ्या, पप्पी घ्या.
ये पण. वाकवतोय तो. पप्पी दे.
सदानंदाचा जय.
बाबू बघा कसा चालतोय काकी आणि आई सोबत त्याच्या. मजा आली त्याला खूप. सावली भेटली आता, तो चालायला लागलाय. तर काही आता आवरून आम्ही निघलेलो आहे, आता चाललो जेजुरीला. सर्वांनी फ्रेश झाले, आंघोळ केली, रूमवर ब्लॉक नाही काढला. आता बघू. त्याला काही गाड्या बिड्या दिसल्या ना लगेच रडतो आणि मागतो. आता आम्ही जेजुरी चाललो दर्शन करायला. तिथे सर्वजण आहे.
सुख द्या, शांती द्या, धंद्या पाण्यात यश द्या, संसार सुखात राहू द्या, इडापिडा दूर करा, घरात वास्तव्य करा. मुलं बाळ आहे का म्हणा, वर्षाच्या आत पाळणा हलू द्या, असा मुलगा घेऊन बोलवा. किती पायऱ्या उचलणार बायकोला? 5 की 11? यांचा देवा 5 पायऱ्यांचा देवा, विधी मार्ग देवा, जेजूर गडाव देवा पावन कर, या भक्ताची देवा इच्छा पूर्ण कर. धरा टाका इथं म्हणा जय मल्हार. या कुटुंबाच्या देवा घरातला देवा अडचणी देवा दूर कर.
ऐकायच्या आधीच गडबड का हो?
बाबा
ओटी करा,
लावून द्या पाच पायऱ्या.
ही ओटी लक्षात द्या, ओटी 100 त्यांच्या.
या तुम्ही असं जोडून इकडं अलीकडं.
घेणार सगळं परत द्यायचंय, काही ठेवून घेणार नाही.
झाला आपलं, आता चालू परत.
सो आता आम्ही आलेलो आहे बाबूला घेऊन गार्डनमध्ये फेरी मारण्यासाठी. आणि जेव्हा पण आम्ही येतो तेव्हा हे लवलॅपचं बेबी स्ट्रोलर आम्ही सोबत घेऊन येतो डिक्कीमध्ये, because हे खूप सेफ आहे आणि उन्हामध्ये वगैरे बाबूसाठी एकदम मस्त आहे. तर याचे खूप छान फीचर्स आहेत जे की आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. आणि जेव्हा पण आम्ही बाबूला घेऊन येतो तेव्हा तो याच्यामध्ये खूप जास्त एन्जॉय करतो. आणि याचा हँडल तुम्ही बॅक साईड किंवा फ्रंट साईड दोन्ही साईडला ठेवून यूज करू शकतात. प्लस याचे 360 व्हील्स असल्यामुळे इझिली आपण मूव्ह करू शकतो. सेफ्टीसाठी सीट बेल्ट दिलेला आहे, ज्याच्यामुळे आपण बेबीजला एकदम प्रॉपरली सीट बेल्टमध्ये बसवून ठेवू शकतो. आणि नेक्स्ट याचा फीचर आहे जे की आहे झीप दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नेटची झीप दिली आहे. म्हणजे बाबू वगैरे जर झोपलेले असतात तेव्हा आपण त्यांना पुढून जाऊन बघण्यापेक्षा डायरेक्टली वरतून झिपर साईडने बघू शकतो. आणि बॅक साईडला पण सेम 2 झिपर दिलेले आहेत, जिकडून पण तुम्ही तेव्हा झोपलेले असतात लक्ष ठेवू शकतो आणि इझिली बघू शकतो. यात तुम्हाला भरपूर सारे प्रिंट्स अवेलेबल आहेत आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. चला तर आता बाबूला आम्ही राऊंड मारून तो पहिले. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर हे लवलॅपचं बेबी स्ट्रोलर जे की खूप इझिली फोल्ड होतं आणि इझिली आपल्या गाडीमध्ये आपण ठेवू शकतो.
तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकतात लवलॅपचं बेबी स्ट्रोलर.
घे एक ते काढ ब्लॉग
असं करतो वरती चाल ना.
त्याने आता 5 पायऱ्या बोलला आणि 11 पायऱ्या उचलून आणल्या. आता मग बस का, आता काय पूर्ण नाही का बोललो त्याला. काय ग बोलतो,
नेला असतं दादांनी.
दमला का
हा ना, मग
मुलगा? म्हणजे मुलगा मुलगी काही पण असं म्हणजे. बाबू
मला काय बी चालेल,
काय बाबा,
काय बी चालेल.
काही पण म्हणते पण म्हणते.
घोड्या बसलाय स्वरू.
असंच पकड, असं कर.
घ्यायचा तुला घोडा
टिगड टिगड गडबा गड्यावर बसलेला आडोबा. अरे आगे आगे पप्पी घे बाबू.
पप्पी घे, पप्पी घे.
ये पण वाकवतोय तो. पप्पी दे.
चला
नको बोलते.
घ्या, तो आता रडेल का?
नाही
चल चल, जाऊन दुसरा घ्यायचा, दुसरा आहे.
ना. घरी आणणार होतं ना बाबू घोडा तुला.
मी तुला घोडा आणील, चल तुला.
बाबा आणतील चल नवीन घोडा.
चल बाबा आणील, चल बाबा, चल आणील चल.
घ्या आता बसला कशाला तुम्ही डायरेक्ट.
तर आम्ही आलोय जेजुरी गडावरती दुसऱ्यांदा.
एका महिन्यात दोनदा.
15 दिवस आधी दादांच्या सोबत आलो.
शुभम तो ब्लॉग पण बाकी टाकायचा, तो पण ब्लॉग टाकूया. आणि
तो पण ब्लॉग बाकी आहे, पण आमचं लग्न लगेच आलं त्याच्यामुळे सगळे सिरीज संपता संपता आम्ही दुसरे लगेच चालू केले.
हा चला चला, ते चप्पल खिशात ठेवा बघ काढून.
तर चलो.
मयुरी
साहेबांचं नाव काय? संतोषराव म्हणायचं ताई. उभे राहता या पुढे तुम्ही दोघं. हा खरी बसा. भंडार पिशवी आणली का तुम्ही? भंडार खोबरं आणलंय का? राहू द्या, राहू द्या. त्यांच्या वटीत दिली ताई. तुमचं काय नाव?
देशमुख मयूर.
देशमुख. देशमुख परिवाराचा देवा जागरण गोंधळ खंडेराया मान्य करून घ्या.
दोघांनी उजव्या बसा, उजव्या बसा, दोघांनी दोघांनी फक्त उजव्या बसा, इथे उजव्या बसा दोघांनी. कोण करता? खाली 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 बसा. पाचवा निवारा, केंद्रा निवार, कुटुंबाचा निवार, विशेष निवार, सगळे मुंडा निवार, सगळे केलं. हाताला हात लावा इथं सगळ्यांनी. आता हाताला हात लावा तुम्ही. घरात येतात का? उजव्या हाताच्या उजव्या. हा, घाला निवारा पाणी पाशी पिंडीला थोडं थोडं घाला. सर्व मंगल सगळं घाला. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. मल्हारी जगन्नाथं त्रिपुरहरे जगद्गुरु म्हणा. ओम नमः शिवाय.
दोन हात करा दोघांनी, दोघांनी, बाकीच्यांनी हाताला हात लावा आणि म्हणा खंडेराया. त्याला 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 हातात घे. तू सोड आता. सोड पाचही पिंड घाल पाच. अरे थांब, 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 थांब. उजव्या हातात घे पिंड, घाल पाचही पिंडीला. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मल्हारी जगदानाथं हरी घाल सगळं. तो करता देवा संगीत देवा घाल तो घाल घाल तो घाल पाचही पिंडीला घाल. पिंड सोडतो. मल्हारी जगदानाथ हरी वर देवा जोडीचा संसार चांगला होऊ दे देवा, भक्ताचा देवा आनंदानंद देवा, तुझ्या देवा घरात शांतता दिली देवा, भक्तांची देवा घराण्याला देवा शांतता होऊन दे देवा, जय जयकार देवा, देशमुख कुटुंब देवा. दोघांनी हात लावायला काही हात लाव. मल्हारी जगन्नाथ हरी म्हणा ओम नमः शिवाय. येळकोट येळकोट.
इकडनं जातात इकडनं जातात चालतात इकडनं जातो बरेच जण.
दोघांनी पिंड तोडा, दोघांनी तोडा पिंड, पिंड तोडा. म्हणा ओम नमः शिवाय, म्हणा जय मल्हार. मल्हार देवा, तुझ्या डोंगरावर देवा, अभिषेक देवा, भक्ताचा देवा, मल्हारी जगन्नाथ म्हणा जय मल्हार. दोघांनी दोन हात करा, दोघांनी दोन हात करा. मल्हारी जगन्नाथ हरी. कुठं लागा? देव कुठं लागा? देव कुठं लागा? रे बोलून घे रे. मल्हारी जगन्नाथ बडा मल्हारी जगन्नाथ हरे जगद्गुरु विघ्नं भरसानंदम म्हणा जय मल्हार. इथं देवा देवा आपले एक एक देव देवा इथे एक एक त्याच्यावर ठेवा, माणसावर ठेवा, ठेवा इथे. मल्हारी जगन्नाथ हरे जगद्गुरु विघ्नं भर पिंड तोडा, पिंड तोडा इथं. तोडा तोडा तोडा. म्हणा ओम नमः शिवाय, म्हणा जय मल्हार. येळकोट येळकोट हात लावायला, हात लावा पिंडाला, पिंडाला हाताला हात लावा सगळ्यांनी.
जय मल्हार.
हाताला देव पाणी घाला देवाला, घाला तिथं. आनंद देवा, ईश्वर देवा, कुटुंब देवा, भक्ताचा देवा म्हणा जय मल्हार. हात करा पुढे माझ्या हात करा. तुझे सुखा करू देवा, संसार चांगला होऊ दे देवा, भक्ताचा देवा. एक हात करा, एक हात. मल्हारी जगन्नाथ हात करा. वाघ्या कपाळाला हात लावा, तुमच्या लोकांच्या कपाळाला हात लावा. मल्हारी जगन्नाथ मल्हारी जगन्नाथ हरे.
कांबळे आहे का? कांबळे बसा, कांबळे खाली.
दोन हात करा, दोन हात करा.
कांबळे बसा.
आनंद देवा, सुषमानाथ देवा, संगीत देवा, भक्तांचे देवा, देवा देवा देवा.
खाली बसा कांबळे.
मल्हारी जगन्नाथ हरे जगद्गुरु. हात करा, हात करा. गंगा देवा अभिषेक देवा, त्या उजवा देवा धरा. गंगा देवा अभिषेक देवा घे त्यांच्या हातात. मल्हारी.
अंगावर शाल, सदादेव लाल, कळी आरती करी भक्त मंडळी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, बोल हंकरा, खंडेरायाचं जागरण, आई अंबाबाईचा गोंधळ, बहिरी भवानीचा गोंधळ, येळकोट येळकोट जय मल्हार. पुढून डोकं लावा सगळं. भक्ताचा देवा जोडा जन्म.
सुखासाठी खंडेराया मनातल्या इच्छा पूर्ण कर. जेजुरीची यात्रा पावन करून घ्या. खंडेराया जय जयकार कर देवा, आनंदाचा आशीर्वाद द्या. दोन हातात ठेवून करा पाटील. त्यांच्या हाताला हात लावा सगळ्यांनी. हाताला हात लावा. म्हणा मल्हारीची वारी, खंडेरायाची वारी, चला आमच्या घरी. तुमच्या दरबारात केलेला गजर, गुरुवार दिवशी तळी भंडारा, जागरण गोंधळ, खंडेराया नैवेद्य अन्नदान पावन करून घ्या. मुलं बाळा किती पाटील? तुम्हाला नाव काय त्याचं? म्हणा खंडोबाराया, मुलाबाळांचं रक्षण करा, त्यांना चांगली बुद्धी द्या, आनंदाचा आशीर्वाद द्या. म्हणा खंडोबाराया, भरल्या वटीनी पुढच्या वर्षी आवळे जावळे घेऊन भेटीला बोलवा. भक्ताचा देवा नोकरी का व्यवसाय पाटील आपला? भक्ताचा देवा व्यवसाय द्वारा चालू दे खंडेराया. घरनं काय शिदा वगैरे काय आणलं का पाटील आपण? शिदा म्हणजे डाळ, गूळ, मीठ, पीठ, तांदूळ काय आणलं का? आपल्या घरी आल्या आपण जसं पाहुणा रावळा जेव्हा घालतो असे देवा वाघ्यामुळे जेव्हा घालतात, देवाला अन्नदान होतंय. तुमची काही इच्छा असेल अन्नदान असेल दक्षिणा वळून ठेवायची आणि आपल्या घरला दक्षिणा वळून ठेवायची, म्हणजे आपला सगळा देवदेव झाला. एक मंदिरात आता प्रदक्षिणा मारा.
मला नाराज आहे.
पायरी खाली भुंगा, टिंब टिंबचं नाव घेतो, टांगती टिंगा. तुम्ही का साहेबांना
घे.
घ्या ना तुम्हाला. मला खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, टिंब टिंबचं नाव घ्यायला मला नाही आळस. जय मल्हार. एक मंदिराचा प्रदक्षिणा मारा म्हणजे सगळा देवदेव आपला झाला. कासव थोडा भंडारा उदरा 2 मिनिटं बसा, मग खाली जा.
ठीक. मागच्या वेळेस दादाने रील केलती, एकटा आलोय, पुढच्या टायमाला जोडीने असा काहीतरी रील केलती ना. उडवला नाही का? बाबू कसा चालतोय काकी आणि आई सोबत त्याच्या, मजा आली त्याला खूप. सावली भेटली आता तर चालायला लागले. झालं आमचं दर्शन सर्व, आता फक्त खाली थोडंसं बाकी आहे, मग ते पूर्ण करूया आणि मग डायरेक्ट नॉन स्टॉप घर पे. हे मेन ना बरेच जणांच्या घरी छोटे पोरं नसेल ना, तर जेव्हा सर्वजणांची एक्झाम चालू असेल तेव्हा यायचा, म्हणजे असं खाली खाली आणि मस्त दर्शन होऊन जातं एकदम भारी. तर लय भारी आयडिया आहे, तुम्हाला सांगितलंय. आता एक्झाम चालू आहे ना 10वी 12वीची, म्हणून गर्दी नाही. कोण आहे हो? का बघतोय बाबू? बा.
कडे पठाराच्या मल्हारी देवाच्या घरनाला यावं, कडे जेजुरीच्या मल्हारी देवाच्या घरनाला यावं. हळद लागली का नाही तुला? दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला, आव तुम्ही यावे लग्नाला.
लागली हळद लागली मागे तुला सगळं जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या. आता बोला हो तुम्ही बोला म्हाळसा राणीला भंडारा वाहू देवाला ओ खंडोबारायाला. बापू जळतो वडी वडी आंबाबाई ग जळतो वडी वडी. ओवाळू आरती जय खंडेराया ओवाळी म्हाळसा वानू लागली माया. कापराच्या ज्योती पंच प्राणाची आरती ओवाळी म्हाळसा वानू चरणी लागती. फुलाबाई माळी हिन हार घालती लालवती मुरळी गुणा हिन गाती. नवखंडामध्ये याच ठाण शोभे पठारी येळकोट भरता भक्त लागले चरणी. मल्हारी म्हाळसा वानवे म्हाळसा जय मल्हार शिव मल्हार. सदा आनंदाचा येळकोट अंबाबाईचा उधे उधे कडे पठार महाराज की. देवाला आरती द्या. तुम्ही हात फिरून घ्या, बाकी सर्वांना आरती द्या.
काला.
जय बाप्पा करा. डोकं लावायचं संगती नारळाला वज उतरलं म्हणलं का मग उतरलं म्हणा. नारळ डोकं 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 दोघांनी संगती थोडस खाली घ्या ना.
डोक्याला हात लावा, दोघं डोकं लावा.
नारळ लावायचं नारळ.
नारळ लावा.
गोंधळाचं वज उतरलं म्हणा, उतरलं. अहो 5 वेळा लावा परत, 7 वेळा लावा परत. तुळजा भवानीचं वज उतरलं म्हणा, फक्त फक्त उतरलं म्हणायचं तुम्ही.
ते फक्त
हा, कोल्हापूरच्या लक्ष्मीचं वज, माहूरच्या रेणुकाईचं वज, वणीच्या सप्तशृंगीचं वज, केलेल्या गोंधळाचं वज, अंबाबाईचा जय. थोडीशी पुढे या. सोडायचं
इकडे नाही उडणार ना?
येळकोट म्हणून आवाज दिला त्या लंगराला फक्त उभी हाताला इकडे झटका मारा.
नाही नाही.
हातातल्या कड्या काही सोडून द्यायचं नाही. लंगर असं अंगावर वाढायचं नाही, फक्त पलीकडे झटका मारा, सोडून नका देऊ.
हळू हा.
लई ताकद लावायची नाही, सिंपल कडी ते लगेच तुटते. थोडा सदा आनंदाचा येळ, थोडीशी ताकद लावता सदा आनंदाचा येळ. बा जय श्री घालू लंगर इकडे ना उचललेल्या कडीला भंडारा वा. लंगर झाकायला काय आणलं का कापड वगैरे?
हो.
तुम्ही ती कडी उचला, त्यांच्या उठीत द्या. त्या कडीची वर्षभर पूजा करा.